नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर केंद्र सरकारकडून पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता हा काल म्हणजे 18 जुलै 2025 रोजी वितरित होणार अशी चर्चा किंवा असं सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत होते. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो काल हप्ता जमा झाला नसल्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये अनेक संभ्रम निर्माण झालेले आहेत. तर तो हप्ता आता पीएम किसानचा 20वा हप्ता नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. याचं कारण असं आहे की कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहार दौऱ्यावरती असताना मोतीहारी या ठिकाणावरून त्यांनी शेतकरी बांधवांना या योजनेचे म्हणजे पीएम किसान योजनेचे 2000 रुपये प्रत्येकी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच जमा केले जातील अशी घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. आणि असं आपण सुद्धा मानत होतो किंवा सोशल मीडियावरती व्हायरल होत होतं की 18 जुलै 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मोतीहारी येथे बिहार दौऱ्यावरती असताना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता म्हणजे प्रत्येकी 2000 रुपये वितरित करणार आहेत. परंतु केंद्र सरकारच्या माध्यमातून काल ते शेतकरी बांधवांच्या खात्यात वितरित करण्यात आले नाही. याचं कारण असं आहे की केंद्र सरकारच वेगवेगळ्या तारखा बदलत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये देखील नाराजीचं वातावरण आपल्याला पाहायला भेटतं. तर केंद्र सरकार आता ही तारीख वेळोवेळी बदलत आहे. मग आता शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडतोय की नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता हा केव्हा जमा होणार आहे, तर याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा या आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला होता की 18 जुलै रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता हा जमा होणार आहे, परंतु केंद्र सरकारच्या माध्यमातून त्याची तारीख पुन्हा एकदा बदलवण्यात आलेली आहे आणि काल शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएमचा 20वा हप्ता हा जमा झाला नाही, त्याबद्दल शेतकरी बांधव सुद्धा नाराज असताना आपल्याला पाहायला भेटतात. परंतु आज आपण खरोखर नक्की केव्हा जमा होणार आहे याचबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी आपण सांगणारच आहोत की पीएम किसानचा 20वा हप्ता हा नक्की कोणत्या तारखेला जमा होणार आहे, परंतु त्या अगोदर शेतकरी बांधवांना महत्त्वाची कामे करावयाची आहे, ती म्हणजे त्यांची eKYC complete असणं आवश्यक आहे, त्यांना त्यांचं आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे, त्यानंतर त्यांचं बँक खातं हे आधारला लिंक असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर त्यांचं लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील जर नो असेल तर तो देखील तुम्ही येस करून घ्यायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID card सुद्धा महत्त्वाचं आहे. काही शेतकरी बांधवांना अद्यापही फार्मर ID कार्डचं महत्त्व समजत नाही, त्यामुळे ते फार्मर ID card काढण्यामध्ये अजूनही दिरंगाई करतात. परंतु मित्रांनो, फार्मर ID card हे खूप महत्त्वाचं असणार आहे शेतकरी बांधवांसाठी. त्यामुळे तुम्ही जर अद्याप ते काढलेलं नसेल तर ते तुम्ही लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्याचा लाभ भेटेल आणि कुठल्याही शासकीय योजनेपासून तुम्हाला दूर राहावं लागणार नाही किंवा वंचित राहावं लागणार नाही. आणि त्यानंतर शेतकरी बांधवांना महत्त्वाचा प्रश्न पडतो तो म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारे दोन्ही हप्ते एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार का, तर याचं उत्तर हो असं आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये आता पीएम किसानचा ज्यावेळेस 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. त्याचबरोबर पीएम किसानचा सुद्धा येणारा 7वा हप्ता नमो शेतकरीचा सुद्धा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार असल्याची माहिती खरी आहे. आणि ते दोन्ही हप्ते म्हणजे पीएमचे 2000 रुपये आणि नमोचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहेत. मित्रांनो, यासाठी काही शेतकरी बांधवांचे कमेंट्स आहे की आम्ही पीएम किसानची KYC केलेली आहे, परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची KYC आम्ही केलेली नाही, तर मग आम्हाला पुन्हा ती करावी लागेल का? तर त्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही पीएम किसान महासन्मान निधी योजनेची KYC complete केलेली असेल तर मात्र तुम्हाला नव्याने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची KYC करण्याची गरज नाही, कारण पीएम किसान योजनेमध्ये जे शेतकरी बांधव पात्र असतात त्या सर्व शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ भेटत असतो, त्यामध्येही ते आपोआप पात्र होतात. त्यामुळे तुम्ही जर पीएमची KYC केलेली असेल, पीएम किसानचे ते चारही ऑप्शन तुमचे जर येस असतील तर तुम्हाला नव्याने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता खात्यामध्ये येण्यासाठी काहीही करण्याची गरज नाही. त्यामुळे जर तुमची पीएमची KYC complete असेल तर तुम्ही पुन्हा नव्याने KYC करण्याची गरज नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकरी बांधवांना पडलेला की पीएम किसानच्या रकमेमध्ये वाढ झालेली आहे का? कारण सध्या सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत होते की पीएम किसानचा येणारा हप्ता आपल्याला 20वा 2000 रुपयांऐवजी प्रत्येकी 10,000 रुपये भेटणार, परंतु मित्रांनो राज्य सरकारने याबाबत कुठलाही सकारात्मक निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे आपल्याला येणारा जो हप्ता आहे तर तो मागील हप्त्यांप्रमाणेच प्रत्येकी 2000 रुपये हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार असल्याची माहिती 100% खरी आहे. तर मित्रांनो, आता शेवटी सर्वात महत्त्वाचा शेतकरी बांधवांना पडलेला प्रश्न म्हणजे खरोखर पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हे दोन्ही हप्ते खरोखर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होणार? मित्रांनो, कृषी विभागाकडून जर कृषी विभागाची अपडेट पाहिली किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून जर अपडेटचा विचार केला तर मात्र केंद्र सरकार असेल किंवा कृषी विभाग असेल, कोणत्याही विभागाकडून आपल्याला आत्तापर्यंत पीएम किसानचा 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होणार याबद्दलची अधिकृत तारीख ही जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे ही तारीख अजूनही फिक्स नाहीये, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पीएम किसानचा निधी जो आहे 20व्या हप्त्याचा प्रत्येकी 2000 रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर मिळण्याची गरज आहे. आणि हा हप्ता मिळण्यासाठी दिरंगाई होत असल्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये नाराजीचं वातावरण पसरत असताना सुद्धा आपल्याला पाहायला भेटतं. एकीकडे शेतकरी कर्जमाफी असेल, दुसरीकडे पीएम किसानचा 20वा हप्ता असेल, त्याचबरोबर नमोचा हप्ता असेल, हे सर्व हप्ते मिळण्यासाठी शेतकरी बांधवांना दिरंगाई होत आहे. म्हणजेच कुठल्याही शेतकरी बांधवांच्या ज्या योजना आहे त्यामध्ये पीक विमा सुद्धा असेल, कुठल्याही शेतकरी बांधवांसाठी आणलेल्या योजना सरकारकडून राबवण्यामध्ये प्रत्येक योजना राबवण्यात अयशस्वी सरकार होताना आपल्याला पाहायला भेटतंय किंवा दिरंगाई होताना पाहायला भेटते. आणि यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये अतिशय रोष निर्माण होतोय किंवा शेतकऱ्यांच्या मनामध्ये नाराजीचं वातावरण आपल्याला पाहायला भेटते. त्यामुळे लवकरात लवकर पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा तरी हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये हे लवकरात लवकर जमा करायला हवेत सरकारने.
परंतु मित्रांनो, आता जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 30 जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा आणि नमोचा हप्ता जमा होईल असं तरी वाटत आहे. परंतु तरीसुद्धा अद्याप मात्र शेतकऱ्यांसाठी पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या येणाऱ्या हप्त्यांची तारीख ही कृषी विभाग असेल किंवा केंद्र सरकार असेल यांच्याकडून जाहीर करण्यात आलेली नाही, स्पष्ट करण्यात आलेली नाही. मित्रांनो, ही होती सविस्तर अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.